सावली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छान असे अपडेट्स जाणून घ्यायचे आहेत. प्रेक्षकांनो, त्याआधी तुम्ही आत्तापर्यंत आपल्याला आपल्या चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही आपल्या चॅनलला म्हणजेच Mira's Voice YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन डेली मालिकांचे रिव्ह्यू तुम्हाला आपल्या चॅनलवरती ऐकायला पाहायला मिळणार आहेत. तर प्रेक्षकांनो, सावळ्यांची जणू ही सावली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छान असे अपडेट्स जाणून घ्यायचे आहेत. जसं की आता इथे जी काही सावली आहे ती सर्वांना इथे जेवण म्हणजे जे काही डिनर आहे तो इथे सर्व करत असते. सर्व करत असताना तिचा आता गावाकडनं जो काही तिची वहिनी आणि त्याचबरोबर जे काही दादा आहेत ते दोघेसुद्धा इथे आलेले असतात आणि ते दोघेसुद्धा इथे आल्याच्या नंतर मात्र आता जी काही आपली इथे आता सावली आहे तिला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं, कारण सावलीचं जेव्हापासून लग्न झालेलं आहे तेव्हापासून तिच्या आणि जो काही सारंग आहे त्या दोघांच्या नात्यामध्ये असं कुठलंच रिलेशन नसतं आणि त्या दोघांच्या नात्यामध्ये कुठलंच रिलेशन नसल्या कारणाने बऱ्याच अशा काही गोष्टी इथे होत असतात. आणि त्या गोष्टी आता इथे जी काही वहिनी आहे सावलीची वहिनी तिच्या नजरेमध्ये पडत असतात. ऐश्वर्या मात्र खूप काही गोष्टी इथे खूप काही त्रास देण्याचं सावलीला काम करत असते आणि त्रास देण्याचं काम केल्याच्या नंतर आता इथे जी काही आपली सावली आहे सावली मात्र ती प्रत्येक गोष्ट इथे ऐकून घेत असते आणि सहन करत असते. आता जेव्हा इथे तिची वहिनी आलेली असते आणि वहिनी इथे आल्याच्या नंतर मात्र आता प्रेक्षकांनो इथे जेवणाच्या टेबलवरच इथे ती खूप मोठा गोंधळ घालत असते तिची वहिनी आणि जेवणाच्या टेबलवरती इथे तिने गोंधळ घातल्याच्या नंतर मात्र आता जो काही सारंग आहे सारंग मात्र इथे त्यांची बाजू घेऊन बोलत असतो. त्याचं असं म्हणणं असतं की तुम्ही काळजी करू नकोस आणि त्यांच्या वतीने मी सॉरी म्हणतो. आणि तेव्हा इथे जी काही तिलोत्तमा आहे तिलोत्तमा मात्र इथे तिच्या खोलीमध्ये तशाच पद्धतीने इथे ती निघून जाते, कारण तिला प्रचंड राग आलेला असतो. आणि राग आल्याच्यानंतर आता इथे तिचं असं म्हणणं असतं की बघितलं ना ही लोकं कशी वागत आहेत, कशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी इथे ती करत आहेत आणि त्यांची हिंमत कशी होती हे सर्व काही करण्याची आणि त्याचबरोबर ह्या लोकांना इथे काय बोलायचं काय नाही इथे मला समजत नाही असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र तिलोत्तमा तशीच राग राग तनतन करतच इथे आतमध्ये निघून जाते. आता तनतन करतच आतमध्ये निघून गेल्याच्या नंतर जी काही सावली आणि त्याचबरोबर इथे तिची जी काही वहिनी आलेली आहे त्या दोघीसुद्धा इथे तिलोत्तमासाठी जेवण घेऊन जातात. सावलीच्या हातामध्ये इथे जेवणाचं ताट असतं. सावलीच्या हातामध्ये जेवणाचं ताट असल्या कारणाने इथे आता जी काही आपली इथे तिलोत्तमा आहे ती इथे बोलत असते, बघ आता लगेचच पाठीमागं येईल असं म्हणून इथे सागर जो काही सारंग आहे तो सारंग मात्र इथे आता जी काही तिलोत्तमा आहे तिला इथे समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तो बोलत असतो की हे बघ आई, तुझी चिडचिड मला समजते, तू नको काळजी करू, सर्व काही व्यवस्थित होईल. तेव्हा आता इथे तिलोत्तमा बोलत असते, मी गरीब आणि श्रीमंत असा भेदभाव करत नाही, पण तू बघितलं ना ती कशा पद्धतीने वागत होती, कशा पद्धतीने इथे काय करत होते. आणि त्याचबरोबर इथे ती मुलगी एक दिवस ह्या घरामध्ये राहिली, त्याचबरोबर इथे आता तिची दादा आणि वहिनीसुद्धा आलेले आहेत, त्यामुळे मला प्रचंड राग येत आहे असं इथे तो बोलत असतो. आणि त्यानं ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता मात्र इथे सारंग समजावून सांगण्याचं काम करतो. तेवढ्यात आता इथे जी काही आपली सावली आहे, सावलीची वहिनी आणि सावली इथे जेवण घेऊन आलेले असतात. आणि तेव्हा आता इथे जी काही सावलीची वहिनी आहे ती मात्र आता इथे उठाबशा काढून इथे तिलोत्तमाची माफी मागत असते. आता तिलोत्तमाची माफी इथे मागत असताना मात्र आता सर्वात महत्त्वाची गोष्ट झालेली असते प्रेक्षकांनो, आणि ती सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इथे जी काही तिलोत्तमा आहे ती इथे बोलत असते की माफी मागायची वगैरे काही गरज नाही आहे आणि तुम्ही जा असं म्हणूनच सारंग आता सावलीच्या हातातलं जे काही जेवणाचं ताट आहे तो ते ताट इथे काढून घेतो आणि त्यांना सांगत असतो की सावली तू जा बाहेर वहिनीला घेऊन, मी पाहतो असं म्हणूनच तो आता इथे तिलोत्तमाला जेवण भरवत असतो. आणि जेवण भरवत असताना तिलोत्तमा बोलत असते की नाही, मला आता इथे काहीच खायचं नाही आहे आणि माझी इच्छासुद्धा नाही आहे, तू इथून जा वगैरे. ह्या सर्व गोष्टी इथे आता जी काही तिलोत्तमा आहे ती इथे बोलत असते. तिलोत्तमा ह्या सर्व गोष्टी इथे बोलत असताना मात्र प्रेक्षकांनो आता इथे मात्र सारंग तिच्या तोंडासमोर घास घेऊन जातो आणि सारंग तिच्या तोंडासमोर घास घेऊन गेल्याच्यानंतर आता इथे आणि ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या या पद्धतीने झाल्याच्यानंतर मात्र आता खूपच मोठा धक्कादायक असा इथे प्रकार झालेला असतो की जी काही आता इथे तिलोत्तमा आहे ती मात्र इथे हे सर्व काही त्याच्या हातून जेवण करून घेत असते. तर आता इकडे मात्र जे काही ऐश्वर्या आहे, ऐश्वर्याची प्रचंड चिडचिड होत असते, तिला रागसुद्धा तेवढाच आलेला असतो आणि राग आता इथे तिला तेवढाच आल्याच्यानंतर इथे ती एका गोष्टीचा इथे विचार करत असते की नाही, हे सर्व काही या पद्धतीने इथे होता कामा नये, मला ही गोष्ट मात्र अजिबातच मान्य नाही वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी इथे ती तिलोत्तमा बोलत असते. तर आता इथे लगेचच ऐश्वर्या तिलोत्तमाकडे आलेली असते. तिलोत्तमा गॅलरीमध्ये उभी असते आणि आल्याच्या नंतर आता इथे जी काही ऐश्वर्या आहे ती इथे तिलोत्तमाला बोलत असते. तेव्हा तिलोत्तमा बोलते, बोल ऐश्वर्या, फक्त टॅबलेट विचारायला किंवा द्यायला आली होतीस का, आणखी तुझं काही काम होतं असं इथे बोलल्याच्या नंतर मात्र इथे ऐश्वर्या बोलत असते की नाही, फक्त मी त्यासाठीच आले होते. आणि त्याचबरोबर आता इथे तुम्ही बघितलं ना आत्ता ती लोकं कशी वागत होती, कशा पद्धतीने ह्या सर्व गोष्टी इथे ती करत होती, मला हे अजिबातच आवडलेलं नाही आहे असं इथे ती बोलते. आणि ह्या सर्व गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आता जी काही आपली इथे आता ही आहे म्हणजेच की ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या बोलते की नाही मला एवढंच नव्हतं बोलायचं. तर आता इथे जे काही सारंग भाऊजी आहेत, सारंग जो आहे तो इथे कशा पद्धतीने वागत आहे किंवा आता इथे ती जी आहे ती घरामध्ये तर घुसलेली आहे पण तिची वहिनी कशा पद्धतीने करत आहे हे तर आपल्याला माहीतच आहे ना, मग आपण काय करायचं आणि काय नाही ह्या सर्व गोष्टी इथे चाललेल्या असतात. तर आता प्रेक्षकांनो आणखी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इकडे मात्र जी काही वहिनी आहे, वहिनी तिच्या खोलीमध्ये जाते आणि वहिनीला एकच गोष्ट इथे पाहायची असते आणि ती म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा इथे आपण एका गोष्टीचा विचार करणार आहोत, ते म्हणजेच की इथे सावली आणि जो काही सारंग आहे त्या दोघांमध्ये नातं काय आहे हे आपल्याला पाहायचं आहे आणि ते नातं जोपर्यंत इथे मला समजत नाही तोपर्यंत मी काही शांत बसणार नाही असं इथे तिच्या वहिनीचं म्हणणं असतं आणि ती झोपेचं सोंग करते आणि झोपत असते. मात्र आता इकडे सर्वात महत्त्वाची एक गोष्ट झालेली असते आणि ती म्हणजेच की इकडे आता सावली किचनमध्ये झोपणार असते आणि किचनमध्ये झोपणार असल्या कारणाने इथे आता जो काही सारंग आहे तो सारंग मात्र इथे स्विमिंग पूलजवळ बसलेला असतो. स्विमिंग पूलजवळ सारंग बसलेला असल्या कारणाने आता इथे त्याला सतत सावलीचे विचार मनामध्ये येत असतात, सावली सोबत घालवलेले जे काही क्षण आहेत ते त्याच्या मनामध्ये येत असतात. तेवढ्या तिथे सावली येते आणि सावली बोलत असते आणि thank you sorry हे बोलत असते आणि तेव्हा जो काही सारंग आहे तो इथे बोलत असतो, तुझं सावली thank you आणि सॉरी हे जे काही वर्ड्स आहेत ते मात्र इथे तुझे काही केल्या संपत नाही, नेमकं तुला बोलायचं काय आहे, तुला म्हणायचं काय आहे, ह्या तरी गोष्टी मला इथे समजतील का, असं इथे सारंग बोलत असतो. आणि तेव्हा त्या जी काही सावली आहे ती बोलत असते, हो सर, सारंग सर खरंच thank you म्हणायचं आहे मला तुम्हाला आणि त्याचबरोबर तुम्ही आता आतमध्ये ज्या पद्धतीने सर्व काही परिस्थिती सांभाळून घेतली त्याकरिता मला तुम्हाला thank you बोलायचं आहे असं सुद्धा आता इथे जी काही आपली इथे सावली आहे ती सारंगला बोलत असते आणि तेव्हा इथे तो बोलत असतो, असू दे, काही गरज नाही मला thank you आणि सॉरी हे सर्व काही बोलायची. तर प्रेक्षकांनो आता मात्र इथे जो काही सारंग आहे तो सारंग त्याच्या खोलीमध्ये झोपायला जातो. तर तिच्या वहिनीला पाहायचं असतं की ही कुठे झोपती म्हणून आणि सगळेजण झोपल्याची चाहूल बघताच इथे ती किचनमध्ये येते तेव्हा सावली तिथे अंथरूण घालून झोपलेली असते. तेवढ्यातच इथे एक फ्लावर पॉट पडतो आणि तिच्या वहिनीचा धक्का लागलेला असतो. सावली तिला समजतं की तिची वहिनी येत आहे म्हणून ती पटकन किचनमधलं अंथरूण उचलून ठेवते आणि तिची वहिनी आल्यानंतर बोलते, वहिनी तू एवढ्या उशिरा इथे काय करतेस? आणि तेव्हा इथे ती सांगत असते, अगं तू इथे काय करते, झोपायला गेली नाही आणखी, चल मी तुला सारंगच्या रूममध्ये नेऊन सोडते असं म्हणून ती बोलते, मी जाते ना. तेव्हा आता तिची वहिनी बोलत असते, अगं लग्नाच्या पहिल्या रात्री तर सोडवायचा चान्स नाही मिळाला, म्हणून मला असं वाटतंय की मी आता जावं वगैरे असं म्हणूनच आता ती तिथेपर्यंत जाते. आणि जेव्हा सारंगचा दरवाजा जोरजोरातच वाजत असतो तेव्हा इथे समोर सावली असते आणि सावली डोळ्याने खुणाखुणा करत असते आणि तेव्हा सारंग तिला हातानेच आतमध्ये ओढून घेतो आणि तो बोलत असतो, काय गं किती उशीर केलास. आणि तेव्हा मात्र इथे आपली वहिनी लाजल्यासारखी होत असते. तर इथे सारंगने सावलीच्या तोंडावरती हात ठेवून बंद केलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, इथे मात्र दोघांचा सुद्धा एकमेकांच्या नजरेनेच रोमांस रंगलेला असतो. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट जाणून घ्यायचे असतील तर पाहायचे असतील तर तुम्ही आपलं Mira's Voice हे चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करून अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स पाहत राहा. तर प्रेक्षकांना भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत पाहत राहा Savlyachi janu savali. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.